नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण भारतातील प्रमुख राष्ट्रीय उद्यानांपैकी एक असलेले सुंदरबन राष्ट्रीय उद्यान याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सुंदरबन राष्ट्रीय उद्यान हे भारतातील प्रमुख राष्ट्रीय उद्यान आहे. हे उद्यान भारताच्या पश्चिम बंगाल राज्यातील दक्षिण चोवीस परगणा या जिल्ह्यात असून बांगलादेशाच्या सीमेलगत आहे. जगातील सर्वाधिक वाघांची संख्या याच उद्यानात आपल्याला आढळते. अत्यंत वैविध्यपूर्ण निसर्गामुळे तसेच मोठ्या प्रमाणावर आढळणाऱ्या वन्य प्राणी व पक्षी यामुळे सुंदरबनची जागतिक वारसा स्थान म्हणून निवड झाली आहे. सुंदरबन हे जगातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल आहे. सुंदरबनमध्ये चौसष्ट प्रकारच्या वनस्पती आढळतात. जगातील खारफुटीच्या पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक वनस्पतींच्या प्रजाती येथे आपल्याला पाहायला मिळतील. तसेच सुंदरी नावाची वनस्पती मोठ्या प्रमाणावर आढळते, त्यामुळेच या उद्यानाला सुंदरबन हे नाव पडले आहे. हे उद्यान मुख्यत्वे गंगेच्या त्रिभुज प्रदेशात आहे. या प्रदेशात चोवीस बेटे आहेत. सुंदरबनचा विस्तार कित्येक हजार चौरस किलोमीटरचा आहे. त्यातील खूपच छोटा भाग भारतात येतो. बहुतांशी भाग हा बांगलादेशात आहे. जिथे गंगेचे गोडे पाणी समुद्रात मिळते अशा ठिकाणी हे सुंदरबन आहे. त्यामुळे उद्यानात काही जागी गोडे पाणी तर काही जागी खारे पाणी आढळते. समुद्राजवळ असल्याने येथे वर्षभर अत्यंत दमट हवा असते. पावसाळ्याच्या महिन्यात या ठिकाणी प्रचंड पाऊस पडतो. सरासरी तापमान चौतीस ते वीस अंश सेल्सिअस एवढे असते. सुंदरबनचे सर्वात प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे येथील वाघांची संख्या. भारतातील सर्वाधिक वाघ येथे आढळून येतात. हे जंगल खारफुटीचे व दलदलमय असल्याने जंगलात प्रवेश करून वाघ पाहणे खूपच अवघड आहे. याशिवाय या ठिकाणी इतर प्राण्यांमध्ये माकडे, रानडुक्कर, मुंगूस, रानमांजर, खवले मांजर यासारखे प्राणी आपल्याला बघायला मिळतील. सापांच्या अनेक प्रजाती या ठिकाणी आढळतात. विविध प्रकारचे पानसाप, अजगर, नाग, घोणस, मण्यार, पट्टेरी मण्यार, समुद्री साप यासारखे अनेक विषारी साप सुंदरबनात आढळतात. शिवाय इतर सरपटणारे प्राणी व पक्ष्यांच्या विविध प्रजाती देखील आपण पाहू शकता. या ठिकाणी भेट द्यायची असेल तर जवळचे गाव गोसाबा पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे विमानतळ कोलकाता एकशे बारा किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्थानक कॅनिंग अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे.
या उद्यानाला भेट देण्यासाठी पश्चिम बंगाल वन खात्याची परवानगी आवश्यक आहे. उद्यानातील गाभा क्षेत्रात मनुष्य वावरावर पूर्णपणे बंदी आहे. तर मित्रांनो, भारतातील प्रमुख राष्ट्रीय उद्यानांपैकी असलेले सुंदरबन राष्ट्रीय उद्यान याविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.